नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या hirvyamugachethaleepith. अत्यंत पौष्टिक, अत्यंत हेल्दी आणि ज्यांना डाएट करायचा आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूप हेल्पफुल ठरणार आहे. तसेच तुमच्या मुलांचा टिफिन असो किंवा सकाळी नाश्त्यासाठी असो किंवा सायंकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी असो, तर मस्त असे हे हिरव्या मुगाचे thalipith तयार होतात. एक वाटी हिरवे मूग मी सात ते आठ तास भिजत घातलेले होते. त्यानंतर मग सर्व पाणी काढून त्यांना मोड आणून घेतलेले आहे. तर दहा ते बारा तासामध्ये छान अशी ह्या मुगाला मोड आलेली आहे. आता हे मूग जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालून त्यामध्ये कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक टीस्पून जिरं घातलेलं आहे आणि ह्याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेत आहे. तर छान अशी बारीक पेस्ट ह्या मिश्रणाची तयार करून घ्यायची आहे आणि ह्याचे जे thalipith आहेत ते खरंच खूप पौष्टिक होतात, हेल्दी पण आहेत आणि चवीला तर आणखीनच छान लागतात. तर हे जे thalipith आहेत तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता, कारण खूप पौष्टिक असे हे thalipith तयार होतात. तर थोडं पाणी घालून मी बारीक करून घेत आहे मिश्रण जे आहे ते. कधी आपल्याला फार जेवण करायची इच्छा नसते, पण काहीतरी चटपटीत आणि हेल्दी असं हवं असते, तर अशा वेळेस तुम्ही हिरव्या मुगाचे thalipith तयार करून खाऊ शकता. तर मिश्रण छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता एका कटोऱ्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेत आहे हे मिश्रण. त्यामध्ये आता दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ, दोन टेबलस्पून बेसन आणि दोन टेबलस्पून ओट्सचे पीठ घालत आहे. तर ओट्सचं पीठ जे आहे ते मी घरीच तयार केलेलं आहे आणि ओट्सचं पीठ घरी कसं तयार करायचं ह्याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्यासोबत ओट्सचं पीठ घरी कसं तयार करायचं हे शेअर करेल. ह्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता ह्यामध्ये मी थोड्या भाज्या घालत आहे. तर एक कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला होता तो घातला आहे, अर्धा सिमला मिरची, अर्धा टोमॅटो आणि एक छोटा गाजर मी किसून घेतलेला होता. तर ह्या सर्व भाज्या घालून घेतल्या आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण जे आहे ते सैलसर असं भिजवून घेत आहे. ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घालू शकता. माझ्याकडे ज्या ज्या भाज्या अवेलेबल होत्या तर मी त्या घातलेल्या आहेत.
तर सैलसर असं हे मिश्रण जे आहे मी तयार केलेलं आहे. आता मी हे thalipith तयार करून घेत आहे. तर एक नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, त्यावर मी आता बटर लावून घेतलेलं आहे. बटर छान मेल्ट झाल्यानंतर त्यावर आता ह्या मिश्रणाचे मी छोटे छोटे thalipith तयार करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठासुद्धा thalipith करू शकता, पण मला ह्यावेळेस थोडे छोटे छोटे thalipith तयार करायचे होते आणि दिसायलाही खूप छान दिसत होते हे. तर मस्त असे मी हे thalipith तयार करून घेत आहे. नॉनस्टिकच्या तव्याऐवजी तुम्ही इथे लोखंडी तवासुद्धा वापरू शकता. लोखंडी तवा जर वापरला तर त्यालासुद्धा हे thalipith चिकटत नाहीत. तर झाकण ठेवून मी तीन मिनटं शिजू दिलेला आहे एका बाजूनी. आता पुन्हा त्यावर थोडं बटर लावून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मी छान असे हे शेकून घेत आहे thalipith. बटरऐवजी तुम्ही तुपाचासुद्धा इथे वापर करू शकता किंवा जर तुम्हाला बटर आणि तूपसुद्धा आवडत नसेल तर तेलसुद्धा वापरू शकता. तर मी आज इथे बटर वापरलेलं आहे. मी कधी तेल वापरते किंवा कधी तूपसुद्धा वापरत असते. तर खूप छान असे हे thalipith शिजलेले आहेत, दोन्ही बाजूंनी बघू शकता मस्त असे तयार झालेले आहेत. तर सर्व thalipith जे आहेत ते मी तयार करून घेत आहे आणि खरंच खूप हेल्दी आहेत आणि पौष्टिक तर आहेतच आहेत. तर छान असे हे thalipith तयार झालेले आहेत आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही चटणी इथे खाण्यासाठी वापरू शकता. इथे मी ओल्या खोबऱ्याची चटणी तयार केलेली होती. तर छान असे हे thalipith तयार झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.